महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला, भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या अद्भुत यशानंतर पुणे शहर भाजप कार्यालयात कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केला आहे.
जो राम दीवाने हैं जयकार लगाएंगे, जो राम दीवाने हैं जयकार लगाएंगे, जो राम दीवाने हैं जयकार लगाएंगे, जो राम दीवाने हैं।
अख्खा मार्केट आता आपलं आहे. ऋषी ऋषी मंगेश मंगेश.
भल्या भल्यांच्या झाल्या बत्त्या गुल, भल्या भल्यांच्या झाल्या बत्त्या गुल. आम्ही करतोय आज सक्सेसफुल, करतोय आज सक्सेसफुल, करतोय आज सक्सेसफुल, आम्ही करतोय आज सक्सेसफुल.
दुनिया में फिर से हम भगवा लहराए.
महाराष्ट्रातल्या तमाम बारा कोटी जनतेचं मी धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो की पुन्हा एकदा या राज्यातील जनतेने महायुतीच्या सरकारवरती विश्वास व्यक्त केला आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली मागच्या दहा वर्षात या राज्यात झालेली विकासाची कामं, सर्वसामान्य माणसाच्या जीवनाचा उद्धार आणि त्याबरोबर मागच्या अडीच वर्षात माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी अजितदादाच्या सरकारनं जनहिताची केलेली कामं, वेगानं महाराष्ट्राच्या विकासाकडची वाटचाल, हे सगळं पाहता महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे. मी म्हणत होतो की पुन्हा एकदा या कामाच्या जीवावरती, विकासाच्या जीवावरती हे पाहून निश्चितपणे महाराष्ट्रातील जनता आमच्यासोबत उभी राहील आणि ते आज स्पष्ट झालं. तीन चतुर्थांश जवळपास बहुमत महायुतीला मिळालं. भारतीय जनता पार्टी एकशे तीस जागा जवळपास आम्ही घेऊन राज्यातील सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून या ठिकाणी आज आम्ही येतोय. मला असं वाटतं की हे जनतेचं प्रेम, भरभरून प्रेम आम्हाला मिळालं, त्यामुळे पुन्हा मी महाराष्ट्रातल्या जनतेचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. आमच्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचं खूप अभिनंदन करतो. मनापासून सगळ्यांनी काम एकत्र केलं. खरं तर आमचे नेते हे एक दिलानं काम करत होते, त्यामुळे आम्ही सगळे एक संघ होऊन काम केलं आणि त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्राची जनता हे पाहते की खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचं भविष्य कोणाच्या हातात सुरक्षित राहील. मी असंही म्हणालो होतो की या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा आम्ही खूप चांगलं यश मिळवू. बेचाळीसच्या आम्ही पंचेचाळीस जागा प-, करू, त्याच्या पुढे जाऊ आणि आज जवळजवळ पंचेचाळीस का सेहेचाळीस जागा येताना पश्चिम महाराष्ट्रात दिसत आहेत. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातल्या सुद्धा जनतेचं मी मनापासून आभार या ठिकाणी मानतो.
या राज्यामध्ये सामान्य जनतेच्या कल्याणासाठी काम करणारं महायुतीचं सरकार हे पुन्हा एकदा सत्तेमध्ये येते. राज्यातल्या जनतेने, पुण्यातल्या सर्व मतदारांनी महायुतीला जो कौल दिलाय त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. पुण्यातल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली, जे कष्ट घेतले, त्याचं फळ आज आपल्याला दिसतंय की पुण्यातल्या आठही विधानसभा महायुतीच्या पारड्यामध्ये जमा होताना दिसतायत. मला विशेष आनंद होतोय तो कसबा मतदारसंघ पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीने, महायुतीने हेमंत रासनेंच्या माध्यमातून हा जिंकलाय. कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक सल होती, जो मतदारसंघ पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा होता तो पोटनिवडणुकीमध्ये आम्ही गमावला होता. मी त्याच वेळेस असं म्हणलं होतं की कसब्याचे आमदार हे टेम्पररी आमदार आहेत, आता आम्ही कसब्याला परमनंट आमदार, एक चांगला नेता कसब्याला दिलेला आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांचं, तमाम मतदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
बारामतीला अजितदादांच्या भावी मुख्यमंत्री म्हणून असे बॅनर लावलेत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
या राज्याचे मुख्यमंत्री कोण होणार हा निर्णय केंद्रातले शीर्षस्थ नेते करतील. ज्या त्या पक्षातल्या कार्यकर्त्यांची एक स्वाभाविक इच्छा असते आपल्या नेत्याबद्दल, तसं भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा सामान्य कार्यकर्त्याला वाटतं की या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी व्हावे, पण याचा निर्णय सर्वतोपरी पार्टीतले शीर्षस्थ नेते करतील. पण आज आनंदाचा, उत्साहाचा क्षण आहे. मी पुन्हा एकदा आपले सर्वांचं मनापासून आभार मानतो.
वडगाव शेरीमधून तुम्ही सुद्धा इच्छुक होता, त्या ठिकाणी सुद्धा आता आघाडीवर तुमचे हे आहेत, त्या काय त्या संदर्भात काय सांगाल?
सगळीकडे राज्यातले निकाल काही ठिकाणी आलेत, काही ठिकाणी येणं बाकी. तसं वडगाव शेरीचा निकाल पण आता एक पंधरा वीस मिनिटात येईल आपल्याला. आमचे उमेदवार आघाडीवरती होते. पुणे शहरात इतर सातही ठिकाणी देखील आमचे उमेदवार आघाडीवरती होते. एक दोन घोषित झालेत. राज्यामध्ये महायुतीचं सरकार येत आहे आणि राज्यातल्या जनतेनं महायुतीला जो कौल दिला आहे, महायुतीवरती विश्वास ठेवला आहे, भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवला आहे, त्याबद्दल मी सगळ्या जनतेचा मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी जो आमच्यावरती विश्वास ठेवला आहे त्या विश्वासास पुढे तडा जाणार नाही. पुढचे पाच वर्ष आमचं सरकार चांगलं काम करल. महाराष्ट्राला महाराष्ट्राचा जो प्रगतीचा वेग आहे तो अजून डबल होईल ह्या बाबतीत माझ्या मनात अजिबात शंका नाही. मी भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं देखील अभिनंदन करतो. चांगलं काम केलं, निष्ठेनं काम केलं आणि जनतेनं देखील चांगला साथ दिला.
येणाऱ्या
मुख्यमंत्री मुख्यमंत्री कोण झालेला आवडेल तुम्हाला?
का महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे एकशे पंचवीस पेक्षा जास्त सीट येताना दिसत आहे आणि मागच्या वेळेला देखील एकशे पाच आमदार आमचे होते, आता एकशे पंचवीस पेक्षा जास्त आमदार असण्याची शक्यता आहे. तर मुख्यमंत्री हा भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
ये
आणि मला वाटतंय वरचे आमचे जे नेते आहेत किंवा महायुतीचं जे आमचा अलायन्स आहे त्याच्यामध्ये हा निर्णय होईल की भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री असणार.
येणाऱ्या महापालिका निवडणुकाला निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काय वाटते, कशी राहील महापा भाजपची?
तर महापालिकेच्या तयारीला आम्ही आत्तापासूनच लागणार आहोत. इथे जे जमलेले कार्यकर्ते आता ह्या मिनिटापासून आम्ही पुढच्या महापालिकेची तयारी करत आहोत. जेव्हा केव्हा महापालिका लागेल त्यावेळेला आमची महायुतीची भारतीय जनता पार्टीची सत्ता या पुण्याच्या महापालिकेवरती असणार हे तुम्हाला मी निश्चितपणे सांगेन.
आत्ताची जी काय इलेक्शन जे आहे ही एक है तो सेफ है या ब्रीदवाक्यावर लढली गेलेली आहे आणि सरळ सरळ जनतेने याला कौल दिलेला आहे. यामध्ये मला एकच सांगायचं आहे, हिंदुत्व आणि हिंदुत्वाच्या विरोधात ही इलेक्शन झालेली आहे आणि हिंदुत्वाचा हा अजेंडा हा आमचा सतत पुढे राहणार आहे आणि एक है तो सेफ आहे आणि बटेंगे तो कटेंगे हा नारा कायम राहणार आहे आणि आम्ही सगळे एकत्र आहोत. पुढच्या काळामध्ये जनतेची सेवा करणं हे आमचं उद्दिष्ट राहील, परंतु हिंदुत्व हिंदुत्व हे आमचं केंद्रस्थानी राहील.